काय झाले? साखर खाऊ नको बाळा, साखर खाऊ नको. तूप साखर बघ तुझ्या मनानं. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करत चला छान छान, लाईव्हला लाईक डन करत चला. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा छान, लाईव्हला लाईक डन करा, लाईक डन करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जेवण झालं का? कमेंट येऊ द्या, पटपट कमेंट येऊ द्या. सपोर्ट करत चला एका ताईला, बोलत चला, पटपट कमेंट येऊ द्या दादा तुमची. आणि कसे आहात, लाईव्ह कुठून जॉईन केले नवीन असाल तर आणि जुने असाल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, सीसीवरून मजा नका बघू, सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला. जेवण झालं का दादा? आणि कसे आहात तुम्ही? आणि घर परिवार कसा आहे तुमचा? येऊ द्या कमेंट येऊ द्या, बोला पटपट, लाईव्हला लाईक करा. मोहित पाटील, स्वागत आहे मोहित दादा लाईव्हमध्ये. आणि नमस्कार तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय, येळकोट येळकोट जय मल्हार. लाईव्हला लाईक डन करा मोहित दादा. तुम्ही नवीन आहात चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक डन करून घ्या. आणि कसे आहात तुम्ही आणि लाईव्ह कुठून जॉईन केले? खूपच छान आहे तुम्ही. Thank you so much Mohit दादा. स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्हमध्ये सर्वांचं, सर्व दादांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. मोहित दादा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक डन करा, वरती थंब दिसते त्याच्यावर टच करा. माऊली गोरे, माऊली दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय शिवराय. माऊली दादा तुम्ही पण नवीन आहात चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक डन करत चला आणि छान छान कमेंट करा. जय भीम जय शिवराय मोहित दादा म्हणतात. जय भीम जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय मोहित दादा तुम्हाला, आणि माऊली दादा तुम्हाला पण जय शिवराय. बोलत चला. Amravati Maharashtra, thank you so much, लांबून सपोर्ट करताय, thank you, मनापासून धन्यवाद सर्व दादांचं. माऊली दादा आणि मोहित दादा, ताई कुठून आहात? मी सांगोल तालुक्यातून आहे. मोहित दादा तुम्हाला पण सांगते आणि माऊली दादा तुम्हाला पण. मी सांगोल तालुक्यातून डिस्कळपारे गावातून आहे. आणि लाईव्हला लाईक डन करत चला. हॅलो, कहाँ से है? बोले ना, मैं महाराष्ट्र से हूँ.
SH. बोला बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला, हॅलो हाय करत चला. आणि लाईक केले मी तुम्हाला, thank you so much Mohit दादा. आणि माऊली दादा, तुम्ही पण लाईव्हला लाईक करून घ्या. झालं का जेवण तुमचं? जेवण बनवायचं आहे. तुमचे दाजी गेले दूध घालायला. आता दूध घालून आले तोपर्यंत लाईव्ह बंद, लाईव्ह चालू ठेवणार. दाजी आले की गरमागरम जेवण बनवणार आणि जेवणार. माऊली दादांनी पण लाईक केलंय. Thank you so much माऊली दादा. ओके म्हणतायत, thank you. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. दादाताईंचं, सर्व दादाताईंचं <clears throat> पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. आणि सर्वांना मनापासून मानाचा जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम आणि येळकोट येळकोट जय मल्हार. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण, कुठून लाईव्ह जॉईन केले, सर्वांची कमेंट येऊ द्या छान छान. आणि माऊली दादा, तुमचं जेवण झालं का? मोहित दादा, तुमचं जेवण झालं का? वंदना देवी, नाव छान आहे वंदनाताई तुमचं. राधे राधे, जय श्री कृष्णा दीदी. जय श्री कृष्णा दीदी. वंदना दीदी, कैसी है आप, कहाँ से हो? कमेंट करिए. लाइव को लाइक कीजिए वंदना दीदी और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. बोलते चलिए. विनोद विनोद दादा हाय म्हणतायत. विनोद दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील, गाव कोणतं माऊली? माझं गाव डिस्कळपारे आहे दादा. आणि मस्त तुमच्या काय बोलतात त्याला, तुमची ती आयडी आहे मनोज जरांगे पाटील, एक नंबर. मला तर खूप आवडली दादा. तुमचं नाव काय आहे तेवढं कमेंटमध्ये सांगा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझं गाव आहे डिस्कळपारे, मी आहे सांगोल तालुक्यातून. बोलत चला दादांनो, सर्व दादांनो. ड्युटीवर आहे मी. मोहित दादा, तुम्ही काय काम करता? ड्युटीवर आहात तर बोलत चला. हो ताई, झालं. लवकर आटपलं माऊली दादा. तुम्ही काय काम करता माऊली दादा आणि कुठून आहात? मैं संगमनेर से हूँ. <laughs> प्रशांत दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रशांत, तुम्ही नेहमी आले की काय तर कॉमेडी करतच येत आहो. <laughs> Thank you, thank you so much Prashant दादा. बोलत चला सर्व दादांनी. 4 नंबर लाईक डन. मनापासून धन्यवाद हुजूर. कुण्या गावात आलं पाखरू, कुण्या गावात पाखरू बोला. आणि बघता काय रागाने, जय भीम जय शिवराय केलाय वाघाने. आणि ताई संभाजीनगरवरून एक नंबर एंट्री. कुण्या गावाचं पाखरू, एक नंबर एंट्री. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाखरू कुण्या गावचा आहे कळू द्या तर शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट तर करा, हाय का नाही?
आणि पाखरू दादा, कुण्या गावाचं पाखरू दादा काय म्हणतायत? बघू नका तरी रागाने, 5 नंबर लाईक केलंय वाघाने. एक नंबर डायलॉग दादा, एक नंबर. नाव येऊ द्या कमेंटमध्ये तुमची आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आपली मराठी संस्कृती. हो ना दादा, हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आपली संस्कृती मराठी संस्कृती. दादा, तुमचं पण नाव येऊ द्या. जशी आयडी आहे तसंच मला बोलावं लागतंय. सर्वांनी नाव सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस मला नावाने बोलता येईल. ठीक आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना कडक क्रांतिकारी निळा जय भीम आणि सर्वांना मानाचा भगवा जय भीम, सॉरी, जय शिवराय, मानाचा जय शिवराय आणि येळकोट येळकोट जय मल्हार. लाईक करत चला, लाईव्हला लाईक करत चला. आणि राम रवल रामदादा, तुम्हाला बोलायचं नाही तर येऊच नका ना. तुम्हाला कोणी जबरदस्ती केली आहे का? Get out. माझ्या लाईव्हला असल्यांना परवानगी नाही, बरोबर ना सर्व दादांनो? ह्याला जरा हाकलं व्हावं. कुठनं येत काय माहिती ना. लाईक सिक्युरिटी जॉब. हो का दादा? मोहित दादा, चांगला जॉब आहे, काही वाईट नाहीये. असू द्या, जॉब करत करत मला सपोर्ट करताय, मनापासून धन्यवाद मोहित दादा तुमचं. आणि माऊली दादा मुंबईला जॉब आहे, मुंबई जॉबला आहे, मुंबईमध्ये जॉबला आहात माऊली दादा. ठीक, ओके. पुण्या गावाचं आलं पाखरू दादा म्हणतायत, तुमचे आमचे नाते काय, जय भीम जय शिवराय. Okay okay, thank you so much. तुमचे नाते जय भीम जय शिवराय. जखमी दिल कालू ठाकूर, जखमी दिल. अरे कशी कशी आयडिया असते तुमची देवा. हाय म्हणतायत. हाय हाय, नमस्कार आपको भी. बोला, बोलत चला. आणि यशवंत दादा आलेले आहेत. यशवंत दादा लाईक केला आहे, thank you so much Yashwant दादा. असा सपोर्ट करत चला. गावडे देवीदास भक्ती मार्ग, रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण हरिदादा तुम्हाला. गावडे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि सर्वांनी शेतकरी ताईला सपोर्ट करत चला आणि माझे सर्व व्हिडिओ बघत चला. सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि पुन्हा एकदा सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि कुण्या गावाचा आलं पाखरू दादा म्हणतायत, तुम्ही हक्काने काय मागता लाईक आणि हक्काने काय मागतो जय भीम जय शिवराय. हो, बरोबर आहे दादा. सपोर्ट मागते तुमचा, लाईक मागत नाही, तुमचा सपोर्ट मागते. सर्व दादांचा ताईंचा मला सपोर्ट पाहिजे. सपोर्ट म्हणजेच त्यात सगळंच आलं, लाईक आलं, सबस्क्राईब आलं, तुमचं सगळंच आलं. <laughs> प्रशांत, हुजूर मराठे आ गए, भागो भागो. <laughs> नहीं, मत भागो, मुझे सपोर्ट कौन करेगा आप भागेंगे तो? <laughs> प्रशांत दादा. आणि घनश्याम नाव छान आहे. स्वागत आहे घनश्याम दादा लाईव्ह मध्ये. आणि आमच्या वहिनीबाई आलेले आहेत. वहिनीबाई नमस्कार. तुमचा जावई बघा आहे, जावई तुमचा देखना, त्या सलमान सारखा चिकना. कसा आहे? नंदुबाई म्हणतायत. बोला बोला प्रीती वहिनी. आणि निलेश दादा आलेले आहेत. निलेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाइक को लाइक डन कर दीजिए निलेश भैया. और भाभी जी, कौन सा कलर की साड़ी पहनी है तो पूरा चेहरा दिखाओ. ये देखो, लाल कलर की पहनी है, लाल कलर का कलर पहना है, देख लिया? Like done. Thank you so much Preeti वहिनी. असाच तुमचा सपोर्ट, आशीर्वाद सर्व दादांचा माझ्या पाठीशी राहो. कुण्या गावाचा आलो पाखरू दादा काय म्हणतायत? ताई, तुमच्या माहिती माहिती सांगतो मी, तीच लाईव्ह हँडल करतो, बहीण भावाचे नाते धरतो. Okay, thank you so much. मनापासून धन्यवाद, मानाचा मुजरा तुम्हाला. आणि बोलत चला, बोलत चला. नानासाहेब जगदाळे, जय शिवरात्री. शिवरात्री लांब आहे दादा, जय शिवरात्री तरी पण. आणि शुभरात्री म्हणायचं होतं का शिवरात्री? बरं असू द्या, काय पण असू द्या, जाऊ द्या, असू द्या, चालतंय एखाद्याचं. आणि सर्वांनी सांगा, नवीन आहात तुम्ही सर्वजण, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक डन करत चला. पटपट लाईक वाढू द्या, 500-600 तर लाईक अपेक्षित आहे बघा. आणि सर्व दादांचं ताईंचं जेवण झालंय का? बकरी का दूध निकालना आता है? क्यों नहीं आता? रुको, दिखाती हूँ आपको ना. रुद्र, एक मिनट रुको. बकरी का क्या पूछ रहे हो? ये देखते हैं, गाय देख रही है आपको. ये जरा लाइट नहीं है. ये देखो, 10-11 गाय है, उनका दूध निकालती हूँ. बकरी का क्यों पूछ रहे हो? लाइक को लाइक डन करते चलिए, चॅनल को सबस्क्राईब करते चलिए, ठीक आहे. आणि गावडे दादा काय म्हणतायत? ताई, तुमचे पण चॅनल आहे, पहा ताई. आमचे पण चॅनल आहे, पहा ताई. ओके, पाहिन. माझे शॉर्ट व्हिडिओ खाली, गावडे देवीदास दादा, माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, मी नक्की बघेन आणि सपोर्ट पण करेन तुम्हाला, मला वेळ जसा जसा भेटेल तेव्हा. आणि बरी काय नाव आहे काय म्हणताय? राधे राधे म्हणतायत. राधे राधे तुम्हाला पण. राधे राधे आपको भी. बोलते चलिए. मोहित दादा, पाऊस चालू आहे का? नाही दादा, 2 दिवस पाऊस चालू होता. आमची आता मका सगळी तोडलेली भिजली. अरे खाली बस. मका सगळी तोडलेली भिजली आहे. आता 2 दिवस बंदच आहे पाऊस. म्हणजे चालू होता, आत्ता बंद झालाय. आणि संपत साळुंखे, ताई, मी लाईक केलं आहे बर का. ओके, ठीक आहे संपत दादा, लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या तुम्ही. जेवढ्या कोणाचं लाईव्ह वरती चॅनल असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि खाली कमेंट टाका. जेवढ्यांच्या कमेंट येतील मी सगळ्यांना रिटर्न करते, न सांगता. मला सांगायची गरज लागत नाही. ज्यांचं चॅनल आहे त्यांनी व्हिडिओ खाली कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओ खाली, सगळ्यांना रिटर्न मिळेल. ठीक आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि सर्वांना क्रांतिकारी निळा भडक जय भीम आणि मानाचा जय शिवराय. आणि चला या पटपट बोलत चला, कमेंट करत चला छान छान. आणि कुण्या गावाचा आलं पाखरू दादा काय म्हणताय? ताई, तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्हाला भाऊ पाहिजे का सपोर्ट पाहिजे? या गोष्टीवर उत्तर द्या मला. सपोर्ट लागत असेल तर मला विसरून जा, मी संभाजीनगर जिल्ह्यावरून आहे. आओ कुण्या गावाचा आलं पाखरू दादा, मला भाऊच पाहिजे. तुम्ही माझे भाऊ झाला तरच मला सपोर्ट होणार ना. तुम्ही माझे भाऊ नाही झाला तर मला सपोर्ट कोण करणार, बरोबर का? हा, त्याच्यासाठीच म्हणते मला तुम्ही भाऊच म्हणून पाहिजे बरं का. ठीक आहे. आणि संपत दादा म्हणतायत तुमचे गाव कोणते आहे ताई? संपत दादा, तुमचे गाव सांगा, मी नक्की सांगणार. आणि मी तरी पण सांगते, पण मला तुमचं माहिती पाहिजे का? मग संपत दादा, मी सांगोल तालुक्यातून आहे आणि डिस्कळपार ऐकण्यात असेल नसेल काय माहित नाही, पण मी डिस्कळपारे गावातून आहे. आणि मनोज जरांगे पाटील दादा काय म्हणतायत? हसतायत का नाराज होतायत? बोला, बोलत चला. आणि माझा आला का काय?
नाही मग मनोज जरांगे पाटील.
निलेश. माझा आला का काय? तुला माझा आला असेल, नाही बाबा येत. संपत साळुंके, जय महाराष्ट्र जय शिवराय. हो, जय महाराष्ट्र शिवराय. बालाजी शिंदे हॅलो म्हणतायत. हा बोला बालाजी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि संपत दादा जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवराय संपत दादा. दिलजले सरस्वती ताई, रोहिदास जय भीम. जय भीम तुम्हाला पण. हर्षद दादा स्वागत आहे लाईव्ह. अरे बापरे, चुकून कोळसा खाणीत आलो, बाय बाय, सॉरी.